नवीन दोन्ही.
आपल्याला पण जायचं बरं का निघून. पाणी चाललंय.
कुंडाला पाणी असेल ना.
निघूला जायचं का कुंडाला जायचं?
सगळीकडे जायचं, निघून जायचं, कुंडावर जायचं, कवठ्याला जायचं.
ती येताना ही काच खाली होती नाही?
हं.
नव्हती.
आते
<laughs>
चल चाल. चाली वजे वजे आपलं बरं.
साईडला बसून
चाली तरी बरं येत नाही आपली.
सोनं असती तर चालवली असती मी आता.
काय येत नाही.
शिकलोय आपला म्हणजे
चला चला या या नितीन. नितीन म्हणते, मी पण येतो तुमच्यासोबत पडत. अंगावर फाटा गेला. लय हवा लागते बाई.
किती दिवस झाले नितीननी गाडी घेतलेली.
त्यांनी लय दिवस झाले घेतलेले.
कोण आहे?
नितीननी.
चार पाच वर्ष झालं असं नाही का?
नाही नाही, लय दिवस झाले.
नाही नाही, लय झाले.
त्यांनी काय दीड लाखाची घेतली.
हा, म्हणजे मी गणेश नगरला राहत होते तेव्हा घेतलेली गाडी.
हा.
रोशन दहावीला होता तेव्हा.
तिचा टाइम संपला या गाई, पोलिसांनी पकडली ना, द्यादानच नाही माग.
होय.
हिसकून घेतले.
हम्म, त्याच्यामुळे ते पुण्यात नाही नेत आतमध्ये ना, फक्त वाघोलीपर्यंत.
इथं चलत आपली लोकलला.
हा, लांब नसून जमत तुला.
लांब नाही.
मग बाहेर शहरात ठिकाणी इकडे पोलीस नसतात ना.
गाड्यांचं आयुष्य पंधरा वर्षच असतं.
पंधरा वर्ष जात,
यांनी भारी केलं इथं बरं का नारळाचं.
पंधरा वर्षांनी गाडी कंड.
हे काय ती काचोळ्याच.
हा.
हा हा, हे बरं.
काचोळ्या बाई होती ना सकाळी, तीच होती काय? हा, ती होती ना आपण घेऊन आलो तर.
हा, ती बाना कासोळ्याची बायको पहिली फटक्याची.
ती पहिली आहे नाही का?
कुठं कुठं होती?
ते गावात गेलते ना, त्यांना जेवण होतं विधवा बायांना.
हा, आखीन ते गेलत्या.
साड्या दिल्या.
आज फक्त त्यांच्यासाठी कार्यक्रम होता काय तो?
हा, त्यांना साड्या दिल्या.
अय,
होय.
आपली मोठे गेलते ना.
तुझ्या इथे ख- खाली का?
नाही, लय हवा येते. हा, मग त्याच्यामुळे त्या आत्या ते गेले होते काय, आत्या पुढे निघून गेल्या. अक्काबाई म्हणली अं,
तर गाडी उगा, गेली होती वाटतं ना
कोण?
मोठे.
काय माहिती, मीना सांगत होती आकाबाईला.
मग त्या येत होत्या तिघी जण.
साड्या दिल्या काय?
काय
हा.
आकाबाई काय आल्या नाही घरी?
ते
शालनबाई, आकाबाई, मोठी आई आणि गाडेकर बाई, काचोळेबाई.
आम्ही येताना मग त्या दोघी बसल्या होत्या आणि या पुढं होत्या, मग त्यांना आणलं नाही तिघी होत्या.
मी पण दर्शन चालू ठेवायला आहे. हो हो, चालूच ठेवायची चालू. आलोय आता मलठण जवळ.
कोण आहे?
अगं नितीन आहे मोडवे, काय अशी करते? येतीन दिवाळीला तुझी गाठ घ्यायला, छकुलाची गाठ घ्यायला या दिवाळीला बरं का नितीन. हे बघा मामा आलेत कालच सुट्टीवर, आणि एक मामा गाडी चालवतात का हो अण्णा?
पुढची गाडी घेऊन जायची. नवीन.
काय जे नवीन अगं आज सगळ्याच गाड्या नवीन, आज सगळ्या गाड्यांना हार घालतात त्याच्यामुळे ते नवीन दिसतात.
अरे अरे घालून ते लोकांना आपण नाही घातला हिला.
गाड्या झाल्यावर आता स्वस्त लोकांनी म- गाड्या घेतल्या आता.
ते आणायला लागत होता करायला
आपण केलेत की हार?
हिला ग गाडीला.
हा हा.
तो इथं किती आसाडा ते.
मलठणची शाळेत काय हे होतं काय ना, गेम होत्या काय ना?
ती गाडी घेतली.
तुमच्या चपलाचं बघा बरं का, पुढे येते उघड.
असं आहे का? ती इलेक्ट्रॉनिक आहे.
तिकडं आहे पार पुढं.
काय चप्पल?
चप्पल कसा घ्यायची का नीट करून होय रे?
हा, मी थांबन तिथं, देऊन ये त्याला सोन्याला.
आणि येताना तिकडं जायचं ना म्हणतो.
त्याला म्हणा येताना हे कर.
इथूनच असेल ना रस्ता का तिकून आहे? तिकडं जायला कुठून आहे रस्ता परत?
इकडूनच जायला लागेल ना?
कसली चप्पल आहे? काय करायची?
फाट्यावर
तिकडून आहे बाय. हा रावडेवाडीच्या तिकडून आहे ना.
शिवायची का?
शिवाय.
यांना आहे का माहिती रस्ता तिकडं?
काय नाही बाय.
असेल ना माहिती रावडेवाडी होय हो पुढे जायला.
हा, आहे माहिती मला.
टाकळीला रोड निघतो डायरेक्ट.
परत इकडून यायची का आपल्याला?
मग हे चप्पल
तुम्हाला को कोंडाव जायचे का कुठं जायचे?
नाही तर शिवून घेऊ बरं.
कुंडावर कुंडावर.
हा
कवट्याला जायची आणि मग कुंडावर जायची.
बघ बरं, देत असलं लगेच हे करून.
दाजींलाच पाठवा मग.
कुठं आहे?
चक चक चक, त्या कोपऱ्यातलं माहित नाही का? साईनाथच्या खाल्ला पण.
का काय इथून जा.
त्या- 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 त्या. नाही का तिथं?
आहे का तिथं जेवण?
एक दिवस नाही बा तिथं आता होता उभा तिथं.
तिथं कोण नाही दिसत.
कोण नाही. हे बघ, इथं बी नाही कोणी.
तुम सगळ्यांना
दे बरं.
जाऊ दे मग.
लाईव्ह सगळ्यांना विजयादशमीच्या
सगळे तिथंच आहे पुढून.
असेल ना ते तिथं.
खूप खूप शुभेच्छा. आहे का नाही?
ठेवून दे तिथं, जाऊ दे.
विचारा लगेच देत असेल तर लगेच घ्या, परत येताना आपण दुसऱ्या रूटने जाऊ मग तिकडं.
नाही ठेव, जाऊ दे तिथे ठेवून ये.
मी सांगितलं तर पाहिजे ना.
हे बघ इथं एक हे बघ दुकान हे.
चटणी
शिवते गेली.
ते शिवतंय पण आता ते फार नाही तिथे दिसत.
तिथं नाही कोणी. काय कोणतरी असेल ना.
म्हातारं असं पडून असायचं गेलं बाबा मर.
ते काय आहे आतमध्ये ते बसले तो.
जेवतात.
जेवा त्यात.
राहू दे तिथे.
राहून दे तिथं मग, राहून दे म्हणा तू तिथं.
चटणी आता येईल मग कवा आले.
करून ठेवा म्हणा, चटणी आता आहे.
आवाज दे ना.
करून ठेवा म्हणावा.
येताना नेऊ म्हणा.
मग तिथं हार चाललेत, हारांचं काम आणि किती फुलं फुलं विकायलाच आहे. आपल्याला सोनं घ्यायचं होतं ना आत्या, नाही ती गाडी द्यायला गेलो तर आई तिथून आणता येईल.
बघू भेटलं तर घेऊ ना.
त्यांनी तर लगेच ओळखलं मला तर.
काय म्हणत होत?
काय म्हणलं, मा मामाक चालला काय?
यांना त्या दिवशी तेच म्हणलं. त्या दिवशी
मग आता ओळखी ती पोरं तुम्हाला.
पोरं नाही का म्हातारे चष्म्यावर
म्हातारं
तुम्ही सर्व जेवण
आहे ना, म्हातारच
म्हणलं नाही
निघालात का?
होतं ना.
हो, पुरणपोळी खाल्ली मस्तपैकी, पुरणपोळी बनवली होती, पुरणपोळी
देवा म्हातारं नाही.
ती पोरं असून ते काय त्याचं नाव आहे मला नाही माहिती.
खाल्ली आणि आता निघालोय दर्शनाला.
मग ते म्हणते मी ओळखलं तुला. म्हणलं हा, मग मामा म्हणलं म्हणलं मग ओळखलं आणि काय म्हणलं.
मागच्या वेळेस आम्ही आलतो तेव्हा यांना पण तेच म्हणलं, मामाच्याकडे चालला गे.
राजवाड्याची हिस्ट्री सांगा चला काय.
कोणत्या इथल्या?
हा, त्या राजवाड्याची.
कोणाला माहिती आहे?
तुम्हाला, तुम्ही तुमचं मामाचं गाव आहे, तुम्हाला माहिती पाहिजे.
बघायला लागेल ते नाही येणार काय.
फौजीचं पोर आहे.
कोण?
ते कुरवळ्या केसात.
नारायण ओझर. ओझर जवळ आहे.
इथं राजवाडा आहे हा.
ओझर तिकडे भीमाशंकरच्या तिकडचा गणपती आहे का
फिफ्टी
जायचं.
ओझर?
पुढं
ओझर.
हा हा, लेण्यात.
इकडं हा लेण्याद्री.
जवळ आहे. साठ साठ किलो.
आपण गेलो होतो का ग मनीषा?
मोकर फुलावली.
हम्म.
काय तारा झाली ती बाई चढताना.
तेव्हा तब्येत होती, तब्येत.
आता कमी झाली का?
तेव्हाचे फोटो आहेत ना तुमच्याकडे?
आहेत बाई, लय खतरनाक आहेत.
डेंजर आहे ते.
कधी कुडालचे
लेण्याद्रीच्या गणपतीला आम्ही गेलो होतो तेव्हा.
अक्षयचं लग्न होत. अक्षयचं लग्न होत.
ते ते खे खिडकी खोल ना, नाही का त्या गरम होत.
लय हा हा हवेचा आवाज येतो.
ड्रायव्हरला घाम घाम झालाय खिडकी खोला.
हा बस तेवढे.
मी तुला विचारणार म्हणा हे कसं खाली यायचं.
नाही, राहू दे राहू दे. नाही बाई.
नाही उघडायची.
नाही, ते पहिलेच नव्हते.
इथून घे मधले रस्ते.
तिथं पोचल्यानंतर विचारा, म्हणजे एकदा खाली केली का टेन्शनच नको. आपण इकडूनच जायला लागत होतो.
आहे ना इथून यायची चांगलं आहे. अहो वहिनी, तिथून आहे ना अं, गाड्या यायला जागा नाही.
चढ आहे बरं का पुढं.
मग असं होतं इकडे यायला परत तिकडून तसंच मागं जावं लागेल.
आपण गेल्या वर्षी गाडीवरच गेलो होतो आहे ना?
गेल्या वर्षी गाडी होतो, त्याच्या गेल्या वर्षी अं, ह्याच गाडीने गेलो होतो.
याच गाडीत
गे त्याच्या गेल्या वर्षी आपण दसऱ्या दिवशी गेलतो आणि गेल्या वर्षी
दसऱ्याच्याच दिवशी का आदल्या दिवशी उपास सोडायला गेलतो आपण तिथं.
आपण
जेवला होता.
गेल्या वर्षी नव्हतो, त्याच्या गेल्या वर्षी उपास सोडा गेलतो तिथं.
गेल्या वर्षी सोना होते ना ते
हो होते की तुम्ही पण होते. गुड्डाला पण आणली होती.
आत्या नव्हते वाटत गेल्या वर्षी. आम्ही सोना, मी आणि ही एका गाडीवर, गुड्डा होते आम्ही तिघी एका गाडीवर होतो स्कूटी, तुम्ही एका गाडीवर होतो.
गुड्डा गुड्डा
आपण उपास सोडून आलो. आपण गेल्या उपास सोडला होता घरी वाटतं पोळ्या करून. आपण यात्रा फिरलो, काय घ्यायचं काय घ्यायचं दुपारपर्यंत नाही का
बराच वेळ फिरलो होतो आपण. संध्याकाळचं रात्र झाली आपल्याला येतानीच उशीर आलतो घरून.
आदल्या दिवशी गेलतो बाई. त्याच्या गेल्या वर्षी गेलतो बाई आपण, खीर बटाटा वडा गेलतो बघ.
बटाटवडे.
उपास सोडायला गेलो, सहा वाजता जेवलो होतो आपण.
हा, पण गेल्या वर्षी संध्याकाळचं गेलतो एवढं आठवतंय, पण दसरा होता का?
हा, दसरा नव्हता, आदल्या दिवशी गेलतो वाटते.
हा बरोबर, आपण दसऱ्याच्या दिवशी, हा दसऱ्याच्या दिवशी आपण घरी हार बनवले होते बरोबर.
आदल्या दिवशी आदल्या दिवशी गेलो का दसऱ्याच्या दिवशी गेलो काय?
आदल्या दिवशी चालतो नवव्या माळाला.
तिच्या गेल्या वर्षी आलते नव्हते का तुमच्या गाडीत आपण गेलतो तेव्हा?
होते ना.
होते. गाडी मागे जात होती तेव्हा होते काय तुम्ही?
नव्हते.
नव्हत्या.
मग त्याला दोन वर्ष झालं.
त्याच्या आधी आधी गेलो होते.
त्याच्या मग तेव्हा आपण कविता ना आपण गेलतो त्यांच्या गाडीत.
लाईव्ह चालू
हा
अं, मुंबईच्या आत्या होत्या,
ठेवलाय
हा हा हा.
आकाबाई आकाबाई नव्हते वाटत.
सांगेन. अहो चाललोय आता, मलठण क्रॉस केलंय आता. आता चाललोय आम्ही थोरात वस्ती येईल बघा आता.
ही गाडी लागली मग हे आणि
कवठे यमाईला चाललेलं आहे, यमाईचं दर्शन घेण्यासाठी. पप्पायांचा बाग आहे तिथं.
हा बंगला एक आवडतो बाबा आपल्याला. भारी बंगला.
कोणत्या टेकडावर
हा.
हो, पाणी किती चाललंय.
तळ्यात भरपूर पाणी साचले.
चंद्रकांता.
हा एक बंगला आणि हिंगणीला जाताना एक स्टार्टिंगला लागतो तिथं. स्टार्टिंगला नाही म्हणजे थोडस पुढे गेल्यावर त्या वड्याच्या अलीकडं. तो एक बंगला लय भारी.
चंद्रकांता.
कसला भारी बंगला आहे. आता याच्यातून दिसाना. भारी वाटतो.
कॅमेरा कसला मोठा लावला, थ्री सिक्स्टी डिग्री.
वर टेकडावे म्हणून.
भारी काम केलंय.
पिठर बांग दगडी लावल्या बघा.
इकडं नारळ जास्त लावले बरं का, पण आपल्या इकडं आपले चांगले होते नारळ तर काही गेले पण.
त्यालाच लोकांनी केले.
इथे दगडी लावले जाते पण.
तिथं ते तिकडला रस्ता आहे का आता? वाटत आहे.
त्या रोडनी बरेच दिवस झाले गेलोच नाही, इकडूनच जातोय आपण.
येताना येऊ.
आता कधी सांगू का?
तिकडचा रस्ता तो मोठा रस्ता
गेल्या वर्षी गेलो होतो त्याच्यावर आत्ताच चाललोय. कधी आधी मध्ये जातोय माणूस हा.
कवठ्यावरून का?
त्या रोडने कुठे जातोय आपण? एवढं
त्या
तो चांगला आहे ते.
इथूनच जातोय.
मधून आहे ना.
नाही नाही, ते रस्ता पूर्ण चांगला आहे.
नवीन झालाय आता, मग चांगला आहे, पूल बिल झालाय तिथं मध्ये.
हा.
आपण गेलतो ना एकदा कोणाच्या तरी लग्नाला.
रांजणगावचा रस्ता गणपती सगळे सगळे रोड बनवलेले.
राजूच्या पोरीच्या लग्नाला गेलतो. त्याला झालं असेल दोन चार वर्ष. चार पाच वर्ष झाले.
आली थोरात वस्ती, पैठणची थोरात वस्ती. इथं पण शाळा झाली बाई.
बारकाल्या पोरांच्या.
हम्म.
थोरातवाडीवरची ना.
हळद किती मोठी झाली इथं.
सालके पाहुणे आलता का हो परत? हा, चुळे. साक्षीच साक्षीला ना.
केवढी आहे ग ती?
दोन वर्ष आता हे एका वर्षी संपतच येईन आता अजून एक असं.
कुठं आहे?
मुलाला मावशी केली.
पुण्याला आहे का?
हा. ललिताची
मग तिथेच राहते काय? आता इथं नेटवर्क जायला बसले.
तर बागी बरं का आता धरून बसा जरा.
हम्म. हम्म.
एकदा
भारी वाटते पण.
भारी रस्ता आहे.
हम्म, रस्ता भारी न चांगलं हिरवगार झाले आता सगळीकडं.
टेकडी तिकडे पडलो का ते? आहे ना, ते वरच पडली ना.
तुम्हाला आठवतं का आपण आलेलो?
ती कधीच पडली गेल्या वर्षी.
गाडी
हा.
आपण चौघ.
तेव्हा आपण खाली राहत होतो.
हा.
सिद्धेश्वरवाडी लय छान आहे
पण तुम्ही गेले नाही?
सिद्धेश्वरवाडीला भरपूर आहे ग तिथं. ते पिंड एक साईडला किती लावलेले तुम्ही त्याचं तर तिथं गेले नव्हते.
हा. मीच म्हणले दोन मिनिटं ते पण तिकडं असं भारी आहे तिथं ते.
होय. ते ते शिरूर कट्टे.
शिरूर कट्टेवाले दाखवतात सगळं ते ते
हा, त्याच्यात बघितलं.
आणि ते तिकडं दर्याबाई पाडळी ते बघ कसं लावलं पाणी वाहतंय.
ते साठे ते गेलं तिकडं दरवे पाडायला.
आणि ती पण होती तर पडली पडलेली.
गेल्या वर्षी वर्षीच बघितलं होतं, म्हणलं हे तर पडलं बाय.
हम्म.
काय म्हणतो मग?
कांदे कसं झाले?
गुलबे
कांद्याला बागत नाही तर लोक कांदाच नाही.
गुलबे वांगाळा लावले मोठा कांदे. हा? गुलबे आहे का ते?
पावसात
हा? गुलबे आहे का ते?
पावसात
दोन्हीकडून आहे रस्ता.
काय रस्ता बनवला.
बनवलं होतं.
इकडं को ह्यो रस्ता आहे का रे?
आहे ना बदली
ते बाबा असतात ते रांगोळी काढ.
ते डोंगर नाही तसं इकडं पलीकडे आहे
हम्म.
रस्ता आहे डोंगर कोणता डोंगर आहे?
का तो? हम्म.
खालतीच्या वाडीचा आहे तो डोंगर.
काय खालच्याच वाडीला
नाही नाही, तिकडे त्या डोंगराच्या पलीकडे आहे.
पडेल.
ते तिकडून मलठण वरून रोड नाव आता त्यासाठी.
हम्म.
सस्ताबाज वगैरे आहे ना.
कुठं आहे?
नाही नाही, तिथंच आहे मग सस्ताबाद त्याच्यात आ- आसपास आहे ना.
हो ना, त्या रोडवरूनच रस्ता आहे जायला सासरवाडला.
हा
त्या पुढं पार नाणेकर वस्ती आहे ना, पुढं तिथून रस्ता आहे.
हा हा. आपल्या इकडे दादा बघायला नाही मिळते.
बघायला नाही तरवड राहिले.
सरपण काढू काढू काढू
सरपण बाई असते तरवड.
सरपण काढून फोडून
पहिले इथूनच न्यायला लागणार आपल्याला आता. तोडून पकावा ते. कधी व्हायचा चुलीव स्वयंपाक. परत नवीन सुरुवात करायला पाहिजे माहिती का, मागचा दिवस परत पुढं. गंमत होणार आहे.
होणार आहे.
मग काय, मागचा दिवस परत यायला लागलेत आता पुढं.
काय कोण नाही, फोन नाही करायची बाया चुली वागा सरपण काढ.
फोन नाही करायचं बाई, आपणच करतोय का आपल्या सुना का करायच्या करा मग तुम्ही.
त्यात ऑनलाईन जेवण मागवाय बसलो.
आपण कुठं जायला चुली घ्यायचं आंघोळ लाईट गेली का पावसाचं चूल पेटायला
याच्यावरती मस्त येते ना मेसेज किती असतात आजकालच्या म्हणजे.
नाही तर कुठं तरवड तरी दिसतंय.
तिकडे अहमदाबादच्या डोंगरावर सुद्धा नाहीये.
आपल्या इकडे तर नाही, आपल्या इकडे तर नाहीच राहिलं. त्या माशेऱ्याचं उसन तेन होत बाई तिकडे लय होत. एकदा आम्ही आणलं होतं ते.
अगं ते नाही का, तो कानू बनकर शेरडी चारित होता
कांद्यात लावून
हा तिथं तिकडं
तिथं.
कांद्यातच लावून दिलंय तर औषधात
मग ते माशाऱ्यांनी कानाड्याची वावर घेतली होती ना तिथं.
हा.
त्याच्यात तसं केमिकल काय लोक घेतात हा, कमी किमतीत भेटत.
त्याला ग्रीन का टाकलाय.
काय इथे काही गर्दी उभे आता उभं दिले दर्शन जागे जागे डोंगरावर करून.
गर्दी नाही दिसत आहे आज.
गर्दी तिथं गेल्यावर दिसन तुला, इथूनच का?
इथं पण असते तिथे गर्दी.
गाड्या दिसतात मस्त लागले.
येणार जाणार लोक.
इकडून नाही येते, त्या रस्त्याने ये.
तिथून
यात्रा लय मोठी असते आहे ना?
हम्म.
इकडून पलीकडे.
इकडून नाही का रस्ता जायला तिकडं?
लोक येतात.
आहे ना.
असं ना.
हा, इकडून.
आहे की.